पोलिसांनी चौदा दिवसाची जेव्हा रिमांड प्रोड्यूस केला, पोलिसांनी चौदा दिवसाची police custody मागितलेली होती. पोलिसांना ते नाईफ रिकवर करायचा होता. त्यांच्यावरती ते जे ज्यांनी कपडे घातलेले होते at the time of stepping, त्यांच्यावरती ब्लड आला होता, म्हणून त्यांना ते पण रिकवर करवाय करायचं आहे. आणखी ग्राउंड्स दिलेले होते, बरेच ग्राउंड्स होते, त्याचा आम्ही डिफेन्स केला की हे ग्राउंड्स सफिशियंट नाही आहे चौदा दिवसाचा police custody देण्यासाठी, त्यांना एम सी आर करावा. फर्स्ट ऑफ ऑल त्याच्यामध्ये काहीच रिकव्हरी नाही आहे, जे केस आहे त्याच्यामध्ये काहीच चोरीला गेलेला नाही आहे. सेकंड थिंग, जे इन्व्हेस्टिगेशन आहे तो ऑलरेडी पोलिसांनी कंप्लीट केलेली आहे. जे नाईफ आहे ते तिथेच रिकवर झालेलं होता असं आहे. आणि बाकीचे जे ग्राउंड्स आहे ते पण आम्ही डिनाय केलं त्याच्यावर.
बांग बांगलादेशी अँगल होता याच्यामध्ये.
पोलिसांकडून आरोपी बांगलादेशी असल्याचा दावा केला जातोय. या संदर्भात पोलिसांनी काही कागदपत्र सादर केले?
नाही, आज नाही, असा कोणताही डॉक्युमेंट प्रोड्यूस केलेला नाही आहे की त्याच्यामुळे हे निष्पन्न होतो आहे की ते बांगलादेशी नागरिक आहे.
वकील साहब, हिंदी में, हिंदी में.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट पहिला सर, सर, ये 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 आरोपी सर, पोलिसांनी आरोपी कुठे लपला होता, कशा प्रकारे घेतलाय आणि काय काय चौकशी करायची असं म्हटलेलं आहे.
अरे मराठी. अरे सत्या यार, क्या क्या?
त्या आरोपीचे कपडे सुद्धा अ, जप्त करायचे जे रक्तानी माखलेले आहेत, अशा प्रकारचं काय आर्ग्युमेंट झालंय का?
बरोबर, ते पोलिसांनी सांगितलं आहे त्यांना पूर्ण इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे की त्यांना पूर्ण इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे. जे कपडे त्यांना ब्लडमधून आणलेले होते, ते स्टेन आला होता, ते रिकवर करायचं आहे. प्लस त्यांना ते नाईफ पण रिकवर करायची आहे आणि त्यांना बांगलादेशी आहे त्याचं पण ते जे पुरावा आहे ते पण त्यांना कलेक्ट करायचं आहे.
तो हल्ला केल्यानंतर पाच दिवस कुठे होता, तुमचं काय बोलणं झालं, काय सांगितलं का?
नाही नाही, असं काहीच इन्स्ट्रक्शन नाही आहे मला असं माझं ते Dinesh Prajapati.
सर, आपलं नाव?
सर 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 आरोपी पळाल्यानंतर कुठेतरी लपला होता. पोलिसांनी सांगितलं, सकाळी पत्रकार परिषदेत सांगितलं की पाच ते सहा महिन्यापासून तो भारतात किंवा मुंबईमध्ये आहे. मात्र रिमांड कॉपीमध्ये आता म्हटलं जातं की पाच ते सात वर्षापासून तो मुंबईत बांगलादेशी असल्याचं, मतलब बांगलादेशी नाही असं सिद्ध करणारे आपल्याकडे काही कागदपत्र किंवा त्याचे नातेवाईक कोणी पुढे आले?
नाही, आता सध्या कोणच पुढे आलेलं नाही आहे. तेव्हा आम्ही इन्स्ट्रक्शन घेणार आहे. इन्स्ट्रक्शन घेतल्यानंतर त्यांचं डॉक्युमेंट वगैरे कलेक्ट करणार आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला माहिती देऊ शकतो.